नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर मित्रांनो, आता पावसाळा चालू झालेला आहे. तर यावर्षी लवकर पाऊस आला आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर मित्रांनो, कोंबड्यांची काळजी आपल्याला कंपल्सरी घेणे भाग आहे, कारण मित्रांनो कोंबड्या ह्या टाईममध्ये आजारी पडतात आणि मित्रांनो कोंबड्यांना लसीकरणसुद्धा केलं पाहिजे. तर मित्रांनो चला तुम्हाला दाखवतो. आज आपण अंडी गोळा करतो आहे. आता वाजले मित्रांनो 11:30. तर आपण एकदा 11-12च्या दरम्यान अंडी गोळा करतो आणि एक आपण 3-4च्या दरम्यान अंडी गोळा करतो. आता आपण बघूया किती अंडी मिळालेत. त्याचबरोबर मित्रांनो, काल मी गेलो होतो खेडेगावामध्ये कोंबड्या आणण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, बघा हे तुम्हाला कोंबडी दिसतात. हे आपण काल कोंबडी आहेत, हे आपण घेऊन आलो होतो खेडेगावामध्ये जाऊन. त्या कोंबड्यांची तुम्ही क्वालिटीसुद्धा बघू शकताय. तर हे बघा, आपण आता काल रात्री जाऊन कोंबडी आणली होती, तर कोंबड्यांची क्वालिटी दाखवतो तुम्हाला. तर आज आपण पिंजऱ्यात ठेवलेत, त्यांना सोडली नाही आपण बाहेर. हे बघा, हे मित्रांनो सर्व तलगी आहेत. या मित्रांनो 5 आहेत. त्याचबरोबर इकडे 2 मोठे कोंबडे आहेत, हे बघा. आणि इकडे मित्रांनो तुम्ही बघू शकताय, इकडे 2 कोंबडे आणि एक तलंग आहे. तर मित्रांनो हे आपण आणलेले आहेत खेडेगावातून जाऊन. तर चला मित्रांनो, आता आपण अंडी गोळा करूया. तर बघा इकडे डब्यात कोंबडे बसले. एक अंडा इथे मिळाला आपल्याला. त्यानंतर इथे एक अंडा आहे, 2 अंडे. इकडे एक कोंबडी बसले. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये नाही अंडा. त्याचबरोबर आहे बघा इथे 2 अंडे आहेत. तर आता आपल्याला 4 अंडे मिळाले तिथे. आपण दुसरे बघणार आहोत. तर आपल्या त्या साईडला पडवी आहे कोंबड्याची दुसरी, तिकडे बघूया.
एक इकडे नाही आहे, दोन, या साईडला दोन कोंबड्या बसल्यात. तर आत्ता आपल्याला 6 अंडी मिळाली इकडे. आणि इकडे मित्रांनो आपल्याला दुसरी जागा आहे कोंबड्यांची, तिथे आम्ही पेंडे, बघा तुम्ही या साईडला बघू शकता, इकडे पेंडे टाकले, त्याच्या आतमध्ये घालतात कोंबड्या अंड्या. तो इथे 2 अंडे आहेत. त्याचबरोबर मित्रांनो इथे पण एक कोंबडी बसले, इथे पण मित्रांनो 2 अंडे. ओ हे बघा. तर आता मित्रांनो 3, 6, 9, 10 अंडी झाले. तुम्हाला दाखवतो अजून जागा कुठे कुठे कोंबड्या अंडी घालतात ती. तर मित्रांनो आपले गाईंचं खाद्य आहे, गवत आणि पेंढा ठेवला आहे. तर तुम्हाला दाखवतो कोंबड्या आपल्या गावठी अंडी कुठे कुठे जाऊन घालतात. तर मध्ये मित्रांनो ह्या उडवीच्या वरती घालायचे लपून. तर तुम्हाला एक सांगतो, इकडे या बघा, इकडे एक जागा केली कोंबडीनी. बघा कोंबडी कुठे बसले, तुम्ही बघू शकता कुठे कोंबडी बसले. हिच्या आतमध्ये अंडी आहेत का बघूया आपण. खाली आहे बघा इथे मित्रांनो, हिच्या व्यतिरिक्त 3 अंडी म्हणजे दुसऱ्या कोंबड्यांवर इथे बसून अंडी खाऊन जातात. तर मित्रांनो लास्ट टाईम असेच इकडे अंडी घातली होती, तर आपलं लक्ष नव्हतं. जवळजवळ 12 का 13 अंडी होती. तर मित्रांनो आम्हाला माहीत नसल्यामुळे 2-3 दिवस आम्ही बघितलं नाही, तर अंडी कमी मिळायला लागली म्हणून शोध घेतला. तर या साईडला मित्रांनो 12-13 अंडी मिळाली होती. तर आपल्या ज्या गावठी कोंबड्या असतात त्या कुठे पण जाऊन अंडी घालतात, तुम्हाला शोधावं लागतं. तर आता आपल्याला टोटल 10 आणि 3 11, 12 आणि 13 अंडी मिळालेत. आणि त्याचबरोबर मित्र दुपारनंतर एक 3-4च्या दरम्यान अजून एक 7-8 अंडी मिळतील. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या दिवसाची एक 1.5 डझन अंडी होतात. तर आता सध्या आपल्याकडे थोडे कोंबड्या कमी आहेत, तुम्हाला दाखवतो. ये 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 ये. बघा मित्रांनो, ह्या 1-2 कोंबड्या आहेत आपल्याकडे कावेरीच्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्या 2 कोंबड्या आहेत. अशा पद्धतीत 3 ते 4 कोंबड्या आपल्या कावेरीच्या आहेत. बाकी पूर्ण प्युअर गावठी कोंबड्या आहेत आपल्याकडे. तर ही कोंबड्या आहेत, ह्यांना आज आपण औषध मेडिसिन देणार आहोत आणि मग त्याच्यानंतर 1-2 दिवसांनी त्यांना आपण आपल्या कोंबड्यांमध्ये सोडणार आहोत. तर मित्रांनो आपण आजूबाजूच्या गावातून कोंबड्या आणतो, पण त्यांना जर कोणता रोग असेल ते आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे आपण ते आपल्याकडे ठेवतो. त्यानंतर आपण औषध मेडिसिन देऊन त्यांना आपल्या कोंबड्यांमध्ये मिक्स करतो, जेणेकरून आपल्या कोंबड्यांना कोणताही रोग येता कामा नये. तरी बघते तुम्ही आमच्याकडे फाटी आहेत, फाटी चुलीला लावायची, त्याच्या खालीसुद्धा कोंबड्या जी खोप आहेत, कोकणामध्ये तिला खोप बोलतात, त्याच्या खाली कोंबड्या बसतात. आणि इकडे सुद्धा मित्रांनो ना खालच्या साईडला इकडे कोंबड्या बसून अंडी घालतात. तुम्हाला दिसत असेल कोंबड्या इकडे खाली तुम्हाला दाखवतो. हा हे बघा इकडे एक 7-8 कोंबड्या आहेत. तर पाऊस आला ना, आता रिमझिम पाऊस चालू आहे, तर एक सर्व कोंबड्या इकडे खाली येऊन बसतात. तर मित्रांनो अशा ह्या कोंबड्या आपल्याला ना कुठेसुद्धा कुठे पण अंडी घालतात, त्यामुळे लक्ष द्यावं लागतं. तुम्हाला एक दुसरी कोंबडी दाखवतो मित्रांनो कुठे बसले. आता हे बघा, हे आमचा गुरांचा गोठा आहे. तर ही बघा तुम्हाला एक वर कोंबडी दिसत असेल, हे बघा तिथे वरती बसले. ते बघा 2 कोंबड्या आहेत तिथे वरती. तर तिथे सुद्धा अंडे आहेत काय बघायला लागेल. तर मित्रांनो व्हिडिओ मोबाईल घेऊन तिथे जाता येणार नाही, तर मी मोबाईल बंद करतो आणि बघतो आहेत काय. त्याचबरोबर मित्रांनो कोंबड्यांची व्यवस्थित रुटीन चालू ठेवा. खाद्य आता पावसाळा चालू आहे, त्यामुळे रोग मित्रांनो जास्त येतात, त्यामुळे कोंबड्यांना शुद्ध पाणी आणि चांगल्या प्रकारे खाद्य घाला, जेणेकरून रोग मित्रांनो येणार नाही. आणि मेडिसिन देत राहा. तुमची लेक्झिन पावडर असेल, परत वायमरल, प्रोटॉन, जे नॉर्मल मेडिसिन आहेत ते मित्रांनो तुम्ही कोंबड्या देत राहा, जेणेकरून कोंबड्या आजारी पडणार नाहीत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक शेअर करा. धन्यवाद.